ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय सतरावा, श्रद्धात्रय विभाग योग, श्रद्धाविरहित कर्माचे फळ. ओव्या आहे चारशे चौदा ते चारशे बावीस आणि गीतेचा श्लोक आहे अठ्ठावीसावा. अर्जुनाने विचारलेल्या प्रश्नामधून श्रद्धेचे त्रिविध प्रकार सांगून सात्विक श्रद्धाच श्रेष्ठ आहे असं भगवंतांनी सांगितलं. त्याचबरोबर श्रद्धा न बाळगता ते कर्म केले तर त्याचे फळ काय मिळते ते सांगत आहेत.
श्लोक अठ्ठावीसावा. अश्रद्धया हुतम दत्तम तपस्तप्तम कृतम च यत् असदित्युच्यते पार्थ न च तत्प्रेत्य नो इह. हरि ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासूपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे श्रद्धात्रय विभाग योगो नाम सप्तदशोऽध्यायः. हे पार्था, अश्रद्धेने केलेले हवन, दिलेले दान, आचरलेले तप व केलेले कर्म जे असेल त्याला असत असे म्हणतात, कारण मरण पावल्यावर परलोकीही त्याचे फल नाही व इहलोकीही नाही.
ना सांडूनी हे सोये, मोडोनी श्रद्धेची बाहे, दुराग्रहाची त्राये वाढवून या.
अथवा हा नामाचा मार्ग टाकून श्रद्धेचा आधार नाहीसा करून व दुराग्रहाचे बल वाढवून
मग अश्वमेध कोडी कीजे, रत्ने भरोनी पृथ्वी दिजे, एकांगुष्ठी ही तपिजे तपसाहसरी.
मग कोट्यावधी अश्वमेध केले, रत्नांनी भरून पृथ्वीचे दान दिले अथवा एका अंगठ्यावर उभे राहून हजारो वर्षे तपश्चर्या केली.
जळाशयाचे नि नावे, समुद्रही कीजती नवे, परी किंबहुना आघवे वृथाची ते.
तलाव म्हणून समुद्र जरी नवे बनवले, परंतु फार काय सांगावे, हे सर्व व्यर्थच आहे.
खडकावरी वर्षले जैसे भस्मी हवन केले, का खेव दिधले साऊलिये.
ज्याप्रमाणे खडकावर पाऊस पडावा अथवा राखेत जसा होम करावा अथवा सावलीला जसे आलिंगन द्यावे,
नातरी जैसे चडकणा गगना हानितले अर्जुना, तैसा समारंभू सुना गेला चितू.
अथवा अर्जुना आकाशाला चापटीने मारावे त्याप्रमाणे तो खटाटोप व्यर्थ गेला.
घाणा गाळीले गुंडे, तेथ तेलना पेंडी जोडे, तैसे दरिद्र तेवढे ठेलेची अंगी.
घाण्यामध्ये गोटे गाळले असता ज्याप्रमाणे तेल अथवा पेंड काहीच प्राप्त होत नाही, परंतु स्वतःच दारिद्र्य तेवढेच राहते.
गाठी बांधिली खापरी येथ अथवा पहिलं तीरी, न सरोनी जैसी मारी उपवासी गा.
पदरात बांधलेली खापरखुंटी नदीच्या अलीकडल्या तीरावर गावात अथवा पलीकडच्या तीरावरील गावात पैसा म्हणून न चालल्या कारणाने ज्याप्रमाणे उपाशी मारते,
तैसे कर्म जाते तेणे नाही ऐहिकेचे भोगणे, तेथ परत ते कवणे अपेक्षावे.
त्याप्रमाणे या नामाच्या श्रद्धेशिवाय केलेल्या सर्व कर्मांनी ऐहिक भोग मिळत नाहीत, तेथे परलोकाची कोणी आशा करावी?
म्हणून ब्रह्मनाम श्रद्धा सांडूनी कीजे जो धांदा, हे असो सिणू नुसदा दृष्टादृष्टी.
म्हणून ब्रह्मनामावरील श्रद्धा सोडून जी खटपट करावयाची ती राहू दे, कारण तो इहपरलोकी नुसता क्षीण आहे.
भगवंत श्लोकात सांगतात की अश्रद्धेने केलेले हवन, दान, तप वा कोणतेही कर्म असेल त्या कर्माला असत असे म्हणतात. त्याचे ना इहलोकी फळ मिळते ना परलोकी फळ मिळते. भगवंतांनी सोळाव्या अध्यायात दैवी व आसुरी संपत्तीच्या निमित्ताने मोक्षेच्छूकडे कोणते गुण अंगी असणे आवश्यक आहे व कोणत्या दुर्गुणांचा त्याग करणे आवश्यक आहे ते सांगितले. कर्म म्हटले की ते सर्व बंधनकारक, कारण ते फळ निर्माण करते व ते फळ कर्त्याला भोगायला लागतं. एका जन्मात भोग संपला नाही तर परत परत फळ भोगण्यासाठी जन्म घ्यावा लागतो, अशी सर्वसाधारणपणे समजूत असते. मग कर्मयोगाने मोक्ष कसा साध्य होणार हा प्रश्न येतो. त्यासाठी भगवंतांनी आतापर्यंत कर्मयोगाची मूलभूत तत्वे, साधकाने आचरण्याच्या गोष्टी, कर्मयोगात आवश्यक असणारे नाहम कर्तृत्व व अफलकांक्षित्व वगैरे पायाभूत गोष्टींची चर्चा केली. या सर्व चर्चेतून हे निष्पन्न झाले की कर्मयोग्याने मी करतो ही भावना सोडून व फलाची अपेक्षा न करता स्वधर्माने प्राप्त झालेली कर्तव्ये करावीत आणि त्यासाठी अंगी सद्गुण बाणावेत व दुर्गुणांचा त्याग करावा आणि त्यासाठी शास्त्र प्रमाण मानावे. शास्त्राध्ययन करून सगळ्या गोष्टी आचरणे शक्य नसल्यामुळे सर्वसाधारणपणे मनुष्य मोठे लोक जसे आचरण करतात तसे आचरण करण्याचा प्रयत्न करतात. मग अशा लोकांनी श्रद्धेने केलेले कर्म मोक्षदायक होते की नाही असा अर्जुनाचा प्रश्न होता. त्यातूनच या त्रिविध श्रद्धेची चर्चा निघाली. भगवंतांनी सांगितलं की मनुष्याच्या स्वभावानुसार श्रद्धा सुद्धा त्रिविध असते. त्यातील सात्विक श्रद्धा श्रेष्ठ आहे आणि सात्विक श्रद्धेने केलेले कर्म सुद्धा ओम तत्सत या मंत्राच्या विनियोगाने कर्त्याला मोक्षपद प्राप्त करून देते. आणि त्या उलट श्रद्धा विरहित कर्म केले तर ती कर्मे सत्कर्मे ठरत नाहीत, तर असत्कर्मेच ठरतात व त्या कर्मांचे इहलोकी काय किंवा परलोकी काय चांगले फळ मिळत नाही. ज्ञानदेव सांगतात की कर्मे जर श्रद्धेने केली नाहीत तर त्यांचा सुपरिणाम दिसणार नाही, कारण ती कर्मे मुळात नामाचा मार्ग टाकून श्रद्धेचा आधार काढून घेतलेली असतात.
अशा कर्मामध्ये दुराग्रहाचे बळ वाढलेले असते. मग दुराग्रहाने कोट्यावधी अश्वमेध यज्ञ, सुवर्ण वलयांकित पृथ्वीचेही दान अथवा एका अंगठ्यावर उभे राहण्यासारख्या हजारो तपश्चर्या किंवा तलाव विहिरी खोदणे यासारखी इष्टापूर्त कामे कितीही केली तरी ती मोक्षप्राप्तीच्या बाबतीत व्यर्थ ठरतात. ही सर्व कर्मे व्यर्थ कशी ठरतात ते ज्ञानदेव दृष्टांताने स्पष्ट करतात. खडकावर पडलेला पाऊस व्यर्थच असतो, कारण तेथे बीज रुजत नाही. राखेत होम करण्याचा प्रयत्न करणे व्यर्थ असते, कारण तेथे अग्नीच प्रज्वलित होत नाही. सावलीला आलिंगन देण्याचा प्रयत्न करणे व्यर्थ असते, कारण ती कवेत येत नाही. आकाशाला आलिंगन देता येत नाही. घाण्यात बिया घातल्या तर त्यापासून तेल व पेंड निघते, त्याचा व्यापार करून धन कमावता येते. पण दगड घालून त्यातून तेलाची वा पेंडीची अपेक्षा कशी करता येईल? मग दारिद्र्य तसंच राहील. कनवटीला कापरा कनवटीला खापराचा तुकडा अडकवला तर तो तुकडा नदीच्या अलीकडच्या वा पलीकडच्या कोणत्याच गावात चलन म्हणून वापरता येत नाही. मग त्याला उपाशीच मरण्याची वेळ येते. त्याप्रमाणे श्रद्धाविरहित कर्म खापराप्रमाणे आहे. त्यामुळे ना इहलोकी फलप्राप्ती ना परलोकी फलप्राप्ती. एकूण श्रद्धेने केलेले कर्म नाममंत्राची जोड मिळाली की मोक्षदायक होते. नाममंत्राची जोड ही चलनी शिक्क्याप्रमाणे. नाममंत्राची जोड जो देत नाही त्याने केलेले कर्मच सात्विकतेच्या कोटीत बसत नाही, कारण ते श्रद्धेने केलेले नसते. असे विवरण करून ज्ञानदेव शेवटी श्रीकृष्णांचे वर्णन व संजय मुखाने अर्जुनाचे वर्णन करतात. तो भाग आपण उद्या पाहू.